कोळसेवाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये माझे ठाणे सुरक्षित ठाणे हा पायलट प्रोजेक्ट राबवण्यात आलेला आहे. या पायलट प्रोजेक्ट अंतर्गत विविध प्रकारचे आपल्या हद्दीतील सेन्सिटिव्ह पॉईंट्स, जसं की बसस्टँड आहे, रेल्वे स्टेशन आहे, पुतळे आहेत, काही ठिकाणी दोन समाजामध्ये जर तणाव असेल तर असे काही जागा आहेत, महिलांना असुरक्षित वाटेल असे काही जागा आहेत, अशा एकूण 100 जागांवरती आपण काही फिक्स पॉईंट्स केलेले आहेत. आणि हे जे फिक्स पॉईंट्स आहेत ते सर्व बीट मार्शल आणि आपल्या हद्दीतील पेट्रोलिंग मोबाईल तसेच कर्मचारी अंमलदार हे त्या ठिकाणी जाऊन चेक करणार आहेत. हे जेव्हा चेक करतील त्यावेळेसचा तिथं असणारा सिच्युएशनचा फोटो टाकतील, त्याबरोबर स्वतःचा सेल्फी टाकतील आणि त्यामुळं ज्या लोकेशनला त्यांना पाठवलेलं आहे त्या ठिकाणची आत्ताची परिस्थिती काय आहे हे दिवसातून आम्हाला समजत राहील. या 100 पॉईंट्सला दिवसातून एकदा आणि रात्रीतून एकदा असं 2 वेळा भेटी द्यायचे आहेत. हे पॉईंट्स जे आहेत माझे ठाणे सुरक्षित ठाणे हे जे 100 पॉईंट्स आहेत हे रात्रीला एकदा आणि दिवसाला एकदा ग्रे होतील आणि जेव्हा जेव्हा आम्ही भेटी देऊ तेव्हा तेव्हा ते ग्रीन दिसायला लागतील. त्यामुळं अगदी बसल्या ठिकाणावरून पोलीस स्टेशन इन्चार्ज असेल किंवा त्याच्यापेक्षा वरिष्ठ सर्व अधिकाऱ्यांना लक्षात येईल की आपले अधिकारी अंमलदार कुठे काम करत आहेत, त्या पॉईंटला भेटी देत आहेत का नाही. आणि अशा प्रकारे आपल्या शहरातील सामान्य माणसांना, महिला, मुलं आणि ज्येष्ठ नागरिकांनासुद्धा सुरक्षित करण्याचं काम या ॲपमार्फत होणार आहे. आणि ज्यावेळेस ते आपण चेक केलेले नसतात त्यावेळी ते हे झालेले असतात.
ब्राईटनेस.
आता हे वेगळं हे पोलीस स्टेशन आहे कोळसेवाडी. कोळसेवाडी पोलीस स्टेशनची खडे गोलवली चौकी आहे. याच्या हद्दीमध्ये किती पॉईंट आहेत तर हे सगळे पॉईंट आहेत. आणि यामधले हे जे दाखवतात हे ग्रीन जे चौकोनी दिसतात हे इलेक्शन संदर्भात महत्त्वाचे आहेत. ज्या ठिकाणी किंवा काही इलेक्शनचे महत्त्वाचे बूथ असतील किंवा इलेक्शन संदर्भात कुठलीही.